बदलापूर शहरातून जाणाऱ्या JNPT वडोदरा या महामार्गातील बोगद्याचं पंचवीस टक्के काम जवळपास पूर्ण झालंय. माथेरानच्या पर्वतरांगातून जाणाऱ्या या महामार्गातील बोगद्याची लांबी साडेचार किलोमीटर आहे. दोन मार्गिका असलेल्या या बोगद्याचं पनवेल आणि बदलापूर भागातील बेंडशीळ अशा दोन्ही बाजूनं काम सुरू आहे. जुलै दोन हजार पंचवीसला या बोगद्याचं काम पूर्ण होणार आहे. आमदार किसन कथोरे आणि प्रकल्प संचालकांनी बोगद्याच्या कामाची पाहणी केली. या महामार्गामुळे बदलापूर आणि पनवेल हे अंतर अवघ्या पंधरा मिनिटांत पार करता येणार आहे.
पंधरा मिनिटामध्ये एअरपोर्ट पनवेल, पंधरा ते वीस मिनिटामध्ये, चाळीस मिनिटामध्ये सी एस टी. आपण बदलापूरवरून जाणार तर डायरेक्ट अटल सेतूच्या वरून डायरेक्ट सी एस टीला चाळीस मिनिटामध्ये जाणार. त्याचबरोबर वसई विरार त्या बाजूला चाळीस मिनिटामध्ये जाणार. वडोदराला मला वाटतं काहीतरी चार तासामध्ये वडोदरा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं का दिल्लीसुद्धा आपल्याला सगळ्या ट्रेनपेक्षा जाण्यासाठी सगळ्यात जवळचं होईल. मला वाटतं काहीतरी अकरा तासामध्ये दिल्लीला आपण पोहोचणार आहोत.